ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. माजी नगराध्यक्ष अमरसिंह माने पाटील, माधुरी सचिन माळी यांची भव्य प्रचार रॅली, गर्दीने रस्ते फुलले. रॅलीत नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग. आज गुरुवारी शिरोळ येथील प्रभाग क्रमांक नऊ मध्ये राजर्षी शाहू आघाडीचे उमेदवार माजी नगराध्यक्ष अमरसिंह माने पाटील व नऊ अ मधील राजर्षी शाहू आघाडीचे उमेदवार माधुरी सचिन माळी यांच्या प्रचारार्थ भव्य रॅली काढण्यात आली होती. यावेळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी आमदार उल्हास पाटील, रणजितसिंह पाटील, प्रकाश माळी, चिमासाहेब उर्फ सी जी पाटील, शिवप्रतिष्ठान यांची प्रमुख उपस्थिती होती.
श्रीदत्त भोजनपात्र मंदिर, हनुमान मंदिर आदी मार्गाने हलगीचा कडकडाट, फटाक्यांची आतिषबाजी करत रॅली काढण्यात आली. यावेळी राजर्षी शाहू आघाडीचा विजय असो, येऊन येऊन येणार कोण, आमच्याशिवाय हाय कोण आदी घोषणांनी परिसर दणाणून सोडला होता. रॅली मार्गामध्ये अनेक नागरिकांनी, महिलांनी उमेदवारांचे औक्षण करून आशीर्वाद दिला. शिरोळमध्ये ग्रामपंचायतीची नगरपालिका झाल्यानंतर जवळपास एकशे पन्नास ते पावणे दोनशे कोटींची विकास कामे झाली आहेत. पुढील काळात भुयारी गटार, नवीन पाणी योजना, छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा, ताराराणी तख्त अशी अनेक विकास कामे मार्गी लावायची आहेत. केंद्रात आणि राज्यात आपल्या विचाराचं सरकार आहे. शिरोळच्या निरंतर विकासासाठी राजर्षी शाहू आघाडीचे नगराध्यक्षचे उमेदवार श्वेता काळे, प्रभाग नऊचे उमेदवार अमरसिंह माने पाटील, उच्च शिक्षित उमेदवार माधुरी माळी यांना भरघोस मतांनी विजयी करा असे आवाहन केलं. यावेळी D R Patil, Ramdas Gawade, Chandrakant Gawade sir, Maruti Jadhav, N Y Jadhav, Sheetal Kumbhar, Sachin Mali, Annaso Gawade, Pravin Mali, Appaso Pujari, Dilip Mane, Yasin Attar यांच्यासह राजर्षी शाहू आघाडीचे नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार, महिला, नागरिक मोठ्या संख्येने सहभागी होते. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवार, शिरोळ.